आता काय भातच नाही राहिला, त्याला काय देऊ आम्ही? आखी कुदून गेलंय भात.
मुरबाड तालुक्यात परतीच्या पावसामुळे भात पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. काढणीला आलेलं पीक वादळी पावसामुळे भिजून आडवे पडले. शेतात पाणी साचल्याने कापून ठेवलेले धान पीकही अक्षरशः सडत असल्याने या आसमानी संकटामुळे शेतकऱ्याने वर्षभर पाहिलेल्या स्वप्नांचा चुराडा झाला आहे.
बरं, ही शेती तुमची आहे का स्वतःची?
आमची नाही स्वतःची, मग त्यात केले ती.
आणि मग त्यात केली. त्याला किती भात द्यायचे?
त्याला 5 पोते द्यायचे.
मग आता तुम्ही काय द्याल त्याला?
आता काय भातच नाही राहिला, त्याला काय देऊ आम्ही? आखी कुदून गेलंय भात.
काशीनाथ यशवंतराव, काशीनाथ अनंत यशवंतराव.
मला काय म्हणायचं, काय लावलं यावर्षी?
वायसर.
हो का? आता पाऊस एवढा पडतोय,
सगळेच बेकार झाले. कापावं का नाही कापावं काय समजतच नाही. हल्ली पाऊस चालू आहे.
पाऊस.
भात गेला, तणास गेला, कणी कोंडा खायला लागला. आता ह्यो. लागेच राहिला आणि खायचं लायक तांदूळ येणारच नाही, कणीच होणार सगळे. पाऊस पडल्यामुळे काहीच करू शकत नाही आपण.
किती लावले साधारणतः यावर्षी?
तरी एकच एकर लावले पाठी.
एक एकरला.
हां.
साधारणतः किती खर्च येतो काय?
खर्च झाला ना 10-15 हजार रुपये गेले आता परत. आता माणूस घेतला तर 500 रुपये हजेरी घेतो, करणार तरी काय?
बरं, याच्यापूर्वी कोणी काय तलाठी वगैरे इथं पंचनाम्याला?
इथं येऊन गेले, ग्रामसेवक गेले, तलाठी तात्या आले, ते येऊन गेले, बोलतात कागद बिगद नेलेत आमचे, बोलतात मिळतील पैसे.
पंचनामा.
आता गप आहेत आम्ही.
आपण पाहतात life Asmita TV news, उमेद नव अस्तित्वाची.